अरे माझे सबस्क्रायबर ना कमी झाले तुझ्या असं ब्लॉगमध्ये आले त्यापासून. हे बघ गावकरी आलेले आहेत आपले. क्रीत आहे, ए क्रीत हाय कर. आपले पाहुणे आलेले आहेत, आपण बघू शकतात. गुड मॉर्निंग मित्रांनो, आणि आज आहे दिवस दुसरा, सकाळ झालेली आहे. सकाळचे वाजले किती, 8:30 वाजलेले आहेत जवळपास. आणि गेस करा लोकेशन, जे ओजी व्ह्युअर असते त्या लोकांना माहिती असेल लोकेशन. सलग 2 ते 3 वर्ष आपण इथे ब्लॉग करतोय, म्हणजे जेव्हापासून माझ्या चॅनल आहे तेव्हापासूनच मी इथून ब्लॉग करतोय. आणि मुळात या जागेपासूनच मी माझ्या ब्लॉगची जर्नी स्टार्ट केलेली फर्स्ट टाइम. आणि बस बाकी काय नाही. सगळ्यात पहिला आता तुम्हाला सगळ्यांना भेटवून देतो. सगळ्यात पहिला आपला जो मानकरी प्रतीक भोसले इथे स्नॅप काढतोय, तुम्हाला दाखवतोय मी. प्रतीक भोसलेची एंट्री होणार आहे आता या सिरीजमध्ये. आ प्रतीक भोसले <laughs> लाजतो काय मेल्या इथे बघ, प्रेक्षकांना हाय बोल.
नंतर पण दिसायचं आपल्याला. हाय.
तुम्ही याला गोवाच्या ब्लॉगमध्ये बघितलं असाल, शिमग्याच्या, गणपतीच्या.
अजून भरपूर.
हे मन्या, मन्याला असतो बघ, मन्या गेला तिकडे. <clears throat>
मी आली.
आणि हे तुला दाखवायचं पण नाही मला ब्लॉगमध्ये.
मी ऑलरेडी आहे फर्स्ट.
अरे माझे सबस्क्रायबर ना कमी झाले तुझ्या असं ब्लॉगमध्ये आले त्यापासून. मग आणि पाऊस पडतो मित्रांनो. आमचा प्लॅन होता की आता नदीवर जायचा. तुम्हाला माहिती आहे की गावी आल्यावरती नदी, आम्ही बेफाम मजा करतो तिकडे. आता पाऊस पडतो म्हणून थोडं आम्ही जरा बोलतात ना, एक प्लॅन थोडा पुढे पोस्टपोन केलेला आहे. आता बघू कसं काय ते, म्हणजे काय प्लॅन नाही अजूनपर्यंत कुठे काय जायचं वगैरे. एक रफ फक्त आयडिया आहे का काय काय करायचं. जसं होतं तसं घडतं तसं तुम्हाला मी दाखवीनच. बस बाकी काय नाही. आणि आत्ता मात्र आज कोण येणार आहे, अवी दादा, अमोल दादा आणि आत्या वगैरे. हे जे अजून गँग आहे ही पूर्ण आज भरणार आहे. म्हणजे आज रात्री जी आरती असणार आहे ना आपली, ती एकदम धमाल आरती असणार आहे आणि भजन वगैरे पण असणार आहे. तर आज जी पब्लिक असणार आहे गजबजलेली पूर्ण धमाल मस्त वेगळी. हे बघ, नाचून दाखव दाखव. आणि बाकी प्रत्येक भाऊने आपला नवीन मोबाईल घेतलेला आहे, सॅमसंग S24. दाखव भाई, प्रेक्षकांना दाखव जरा, पाठवून दाखव. हा तर प्रत्येक पण आता ब्लॉग चालू करणार आहे, है ना, डेली ब्लॉग.
होय. अजून
अरे काय लाजतो कधीपासून रे, समजत नाही नुसतं.
अबे साले.
एवढा कॉन्फिडन्स आला पाहिजे होता, एवढा 3 वर्ष माझ्यावर आहे तो ब्लॉगिंग करताना. आणि ह्यानेच मला सांगितलेलं ब्लॉग कर करून 2 वर्ष आधी जेव्हा इकडे आलेलो तेव्हा. बस मग काय नाही, बाकी पुढे भेटतो तुम्हाला. चाय पाणी नाश्ता जे काय असेल सगळं तुम्हाला नाही दाखवणार, कारण की मला खायचं आधी, भूक लागली. कुठे फिरायला जायचं ते तुम्हाला दाखवेल. आणि समोरचा व्ह्यू बघा भाई साहब, जो इथं फॉग झालाय ना, लय बेकार आहे बघ, फ्लॉग बघ,
चल ना नदीवर जाऊया.
डेंजर. आणि हा जो तुमचा निसर्गरम्य कोकण.
मला जायचंय.
हा बा मान्या आला, मान्या हाय बोल. मन्याला तुम्ही बघितलं असाल, शिमग्याला बघितलं असाल मन्याला. तुझं काय पण हिला पाठव ना घरी, हिचं काय काम आहे तिकडे?
चले खाली जा, खाली जा.
मी उद्या जाणार आहे समजलं.
Okay bye. प्रेक्षकांनो हिला बघून घ्या, आज ह्याच्या पुढच्या पुढे ब्लॉगमध्ये प्रदर्शित नाही होणार आहे. हे बघा यशचं घर आहे इथे बाजूला, यशला पण बोलवलंय.
ही मम्मी.
<laughs> हो यश, अरे ये खाली, ये लवकर.
यश.
मेला यशचा कट मस्त आहे मित्रांनो, तुम्हाला मी दाखवतो आल्यावरती. एक नंबर कट मारलाय भाईने. पाठी वी लिहिलाय, वी. त्याला आम्ही विचारला वी वरना कोण आहे, बोलतो कोण नाही करून. हा बा, हा बा यश, हा बा. अरे हाय कर लोकांना, इथे ये, हेअरकट दाखव.
समोर या.
वी बा, हा बा, हा बा, वी दाखव, वी दाखव, वी. असं वाघ खाली बघ, खाली बघ. हा बा, वी बघा, वी बघा. हा काय कट मारलाय भाई. प्रेक्षकांना हाय बोल. हा.
नाचून दाखव, नाचून दाखव.
मित्रांनो आपण ब्रिज वरती आलो आहे, तोच ब्रिज जिथे दरवर्षी आपण ब्लॉक करतो. आणि नदीची भरती तुम्हाला दाखवतो मी. नदी बघा कशी भरली आहे. आता आंघोळीला जायला भेटते की नाही काय समजत नाही. आणि बाकी यश आहे आपल्यासोबत. यश लाजू नको यश. ए यश, अरे बघ इथे व्ह्यू बघ काय झालाय. बोल प्रेक्षकांना काहीतरी.
काय बोलू?
अरे बोल, लाजतो काय मेल्या?
काय सांग.
अरे भाऊ लाजतो, हा पण आपला भाऊ आहे भाई. हाय तरी कर लोकांना. अरे लाजतो काय? आणि खूप मस्त वातावरण झालं मित्रांनो. वरती तुम्ही व्ह्यू बघू शकता तिकडे, एवढं भारी झालंय ना की जायची इच्छा नाही होत. प्रत्येक गेला अविदादा वगैरे त्या लोकांना आणायला. आणि बाकी जाऊ आपण, थांबा तुम्हाला दाखवतो मी काहीतरी.
हा नाही बाई, मला असं पाट्टा मार.
हे बघ,
आई तुम्हाला लागलं तरी चालेल.
हे बघ, 1 2 ह्याची फाटली बघा. मला गावकरी काय गावकरी असून ह्याची फाटते अर्धी. बायले आहे तो, बायले.
मारकुटे आहेत ते, मारकुटे आहेत.
हा मग आलो, उभा राहा ना. हे बघ, हे बघ गावकरी आलेले आहेत आपले. क्रीत आहे, ए क्रीत हाय कर. आपले पाहुणे आलेले आहेत, आपण बघू शकतात. अरे हाय तरी कर ना.
हाय काय बाबू?
क्रीत बाबू आलेला आहे आपला.
हात त्याला सोडू देतो.
आणि आमचा पर्सनल रॅपिडो आहे सगळ्यांचा घरचा.
त्यांना माहिती आहे यावरती.
<laughs> जा जा लवकर जा. आता काय आला माझ्या, काय एकच स्कूटर आहे. नाही नाही दुसरं मन्या गेलाय ना, मन्या गेलाय. 2 स्कूटर आहे आणि जवळपास 6 लोक आहेत. आता एक एक करून सगळी लोक येणार आहेत. तर बघ तुम्हाला दाखवतो मी कसं काय ते.
चालत आली की?
हे बघ व्ह्यू बघ ना काय झाला डेंजर. हे बघ दुसरी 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 राऊंड चालू झालेला आहे, रॅपिडो राऊंड दुसरा. आणि अजून पाहुणे आलेले आहेत आपल्यासोबत, बघू शकतो आपण. मन्या पण गेलेला आणायला, अभि दादा आलेला आपल्यासोबत. हा तर मित्रांनो, आपली तयारी झालेली आहे, म्हणजे आपण फ्रेश वगैरे झालो. आमचा प्लॅन होता नदीमध्ये जायचा, पण तो फ्लॉप झाला काही कारणामुळे, कारण की पाऊस तुम्ही बघू शकता, धोधो पाऊस पडतोय आणि नदी पूर्ण तुडुंब भरलेली आहे. तर आता आपण जाऊया दर्शन घ्यायला, म्हणजे की प्रतीकचा गणपती. काल आम्ही नॉर्मल फक्त पाया पडलो, आज आम्ही पाया पडणार आहोत आणि तुम्हाला पण दाखवून की प्रतीकचा गणपती कसा आहे. प्रतीक बोल.
होय. काय बोलू?
अरे लास्ट झाला दरवेळी. काय नाही हो, प्रतीकचा गणपती तुम्हाला दाखवतो, तुम्हाला सिनेमॅटिक शॉट दाखवीन मी कसा आहे करून. आणि आपण जाऊया दर्शन घेऊया बाप्पांचे. आणि बाकी आपले भावंड बंधू वगैरे सगळे बसलेले आहेत. संजू दिदी आहे का? संजू दिदी जास्त दिसत नाही, हिला आता मी कमी करणार दाखवायचं, लय झालं हिचं.
तूच घेतोस.
तर जाऊया, मी तुम्हाला गणपती दाखवतो, चला आतमध्ये जाऊया आपण. इथे देवघरसाठी एंट्रन्स आणि 1 2 3 अँड गो. गणपती बाप्पा मोरया. मागच्या वेळीपेक्षा खूप मस्तपैकी आणि खूप मोठी मूर्ती आणलेली आहे, आपण बघू शकतो. म्हणजे खूप मस्त कारागिरी केलेली आहे आणि मुळात गावची मूर्ती आणि सनफ्लॉवरवरती बसलेलं आहे. आणि डेकोरेशन तुम्ही बघू शकता, सिम्पल आणि सोबर व्हाईट कलर आणि त्याच्यावरती सगळं डेकोरेशन केलेलं आहे, खूप मस्त. मित्रांनो, आता आपण यशच्या घरी आलो आहे. प्रतीकचा घरचा गणपती तुम्हाला दाखवलाच मी. आता यशच्या घरी आलो आहे, जे की यांच्या पाठीच घर आहे. तुम्हाला त्यांचा गणपती दाखवतो. खूप सुंदर अशी मूर्ती आहे. हे बघा, एकदम ते मुंबईचे असे सार्वजनिक गणपती असतात ना, असे उभे आणि असे बसलेले, तसंच वाटतं एकदम. खूप मस्त मूर्ती वाटते. विठ्ठलाचा टिक्का आहे. डेकोरेशन मस्त आहे की सुंदर सिंपल डेकोरेशन केलेलं आहे इथे. स्वामी दत्तगुरू, महालक्ष्मी, श्री साईनाथ महाराज आणि इथे जय श्रीराम. म्हणजे मस्तपैकी डेकोरेशन, सिंपल डेकोरेशन आहे, पण गणपतीची मूर्ती एकदम मस्त वाटते, खूप मस्त. आणि आमचा यश पण बसलेला इकडे गेलाय. तुम्हाला आठवत असेल विसर्जनला यशने पूर्ण दिवाळीपेक्षा पण जास्त पूर्ण स्टॉक आणलेला फटाक्याचा, आणि अर्धे फटाके फोडले पण नाहीत ते मोठे मोठे रशी.
नंतर एकत्र लावून टाकले सगळे धापा. आता पण आणलेत. मग तू लाजतो कशाला मला?
आणणार लास्टच्या दिवशी, लास्टच्या दिवशी आणणार.
ते लाजतो कशाला? लास्टच्या दिवशी आणणार आहे. मग यावेळी फुल धमाल असणारे विसर्जनला मित्रांनो. यांची मूर्ती आणि प्रत्येकची पण बघितली तुम्ही, आता मोठी मूर्ती आहे. पूर्ण ब्लॉग बघा. आता जर का सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा आणि कालचा ब्लॉग जर का नसेल बघितला तर वरती मी लिंक टाकून देतो तिकडे, कालचा ब्लॉग पण बघून घ्या. सिरीज वाईज ब्लॉग येणार आपले. उद्या आपला वेगळा बेत आहे, तो पण तुम्हाला समजेलच. बस व्हिडिओ पूर्ण बघा. याच्या पुढचा पूर्ण दिवस अजून बाकी आहे. आता पण ते एकच वाजले. ए इथे बघ क्रीत, हा बघ, बंद कर, बंद कर. ए बा इथे बघ,
Cookie boy.
Cookie don. मित्रांनो क्रीटचा रेनकोट बघा. क्रीत, ए क्रीत इकडे बघ. हा बघ, हा बघ, क्यूट वाटतो किती. ए इथे बघ, ए, जाईल. मित्रांनो आम्ही निघालो आता आत्याच्या इकडे जायला, म्हणजे की पलीकडे जसं की तुम्हाला माहिती आहे की एक घर तिकडे आहे. आणि इथे पाऊस एवढा जोरात आला ना की चालायला होत नाही. वाडीतून बाहेर निघालो आम्ही आणि बाकी आपली पलटण सगळी पुढे आहे, प्रेरणा, संजू आणि सगळे क्रीत वगैरे सगळे लोक. अमोल दादा, नमिता वहिनी ते लोक तर सगळ्यात पहिला पुढे गेलेत आणि बाकी सगळी फलटण सगळे इकडे आहे, कारण की तिकडे सगळं देवपूजा वगैरे पण करायची असते म्हणून मग ते लोक जरा पुढे गेले तिकडे, म्हणजे उतरले ना ते लोक तिकडेच गेले. आता आम्ही सध्या तिकडे चाललोय आणि मुळात तिकडे तर वरती असं आहे ना की तिकडे रेंज पण नाही की काय नाही आणि पूर्ण जंगलमध्ये आहे तिकडे. आणि बाकी पाऊस तेवढा जोरात आहे, आम्हाला नदीमध्ये पण जायचं आहे पण नदीमध्ये जाता येत नाही कारणाने. बघा नदी पण पूर्ण भरलेली आहे. आणि बाकी बघा आत्या बघा, आमची आत्या खाली आहे. ही बघा आत्या बघा, आत्या आणि पिंटाची आई आणि नमिता वहिनी पण आहे. अहो हाय करा, हाय करा, हो हाय करा नमिता वहिनी. नमिता वहिनी पण खाली, आत्या पण आहे खाली. <laughs> तुम्हाला आताच बोललं ते लोक त्या साईडला हे लोक इथे कपडे धुत आहेत, म्हणजेच की आता वरती अमोल वगैरे ते लोक सगळी पूजा वगैरे करत असतील. आणि बाकी अजून बरीच माणसं आहे, सगळे पाहुणे मंडळी सगळे वरती तिकडेच आहेत.
मार मार मार,
नाही बोल.
ये बघूया कशी फोडतो. ये ए, जोरात जोरात जोर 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 पोह्याचा जोर.
जोरात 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 जोरात. आ आता तू, आता तू, आता तू.
काका खुला आहे, काका खुला आहे ना.
मी पाडले दोन.
कारवणावर काय रांगोळी, रांगोळीवर काय पाट, पाटावर काय घुगऱ्या, घाल माझ्या फुगड्या.
बघूया कोण जिंकतं, कोण जिंकतं बघूया, कोण जिंकतं बघूया. जो जिंकणार त्याला 11 रुपयाचं पारितोषिक. चला 11 रुपयाचं पारितोषिक कोणाला मिळत आहे? ए ए ए ए.
चक्कर येणार नंतरला.
आम्ही दोघी मैत्रिणी.
पकड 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 पकड.
पोरांना काही एक काम नाही, नुसता उठसूट पबजी खेळत आहेत. आणि ते प्रेरणा पण काहीतरी करते, स्कॅन पाठवते, पैसे पाठवते वाटतं लोकांना. ए दे पैसे पाठव प्रेरणा, पैसे पाठव. हां, बाकी पब्लिक बसली आहे. हा बघा यश पण बसला आपल्यासोबत, बाकी हा भाऊ पण आपल्यासोबत. जेवायची फक्त वाट बघतो आम्ही, बाकी काय नाही. प्रेरणा काहीतरी चॅटिंग करते, आपण बघूया वरून. ती बघ टायपिंग चालली, टायपिंग. हा उद्या पाठवते पैसे.
बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया. उमा महेश्वराचा असे तू बालक, उमा महेश्वराचा असे तू बालक.
कोकणची माणसं साधी भोळी.